ओ काका, नाव तर सांगा.
बोला की. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. शिवसेना. मग
नाही नाही, तसा नाही, शब्दाचा पक्षाचा माणूस आहे मी.
बर, नाही बघितलं म्हणून शिवसेना म्हणलो.
बोला काय तुम्हाला बोलायचं नाही. नाही नाही, भगवा ही चौकड आहे आणि बघ कोण म्हणतं फक्त बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
बरी शिवसेना फुटली की ती उद्धव ठाकरे वेगळे, शिव शिव एक. बर,
कोण शिंदे नाही, कोण बिंदे नाही ना कोण हमका नाही.
आता बाळासाहेब ठाकरे नंतर एकनाथ शिंदे म्हणतात मी वारसदार आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी वारसदार आहे.
काय असेल कोण बी को- हो का, ज्यानं पक्ष काढला ती, ज्यानं लेकरू काढला ती बाप, इतरांना काढलेला त्याला बाप म्हणत नसते.
हा बर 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 बर.
ही माझी माहिती आहे. मी जर माझं लेकरू काढलं तर माझंच नाव आहे का कोणाचं बी कुणी मी कोणाचं लेकरू काढायचं तेच म्हणायचं का माझं माझं.
हम्म त्यांना भाजप फडणवीस म्हणले मी पक्ष फोडला म्हणले.
ही लंड लड फकीर आहे, लंड फकीर ती भाजप सगळ्याला गोळा करून घ्यायला लागलाय.
कोण?
त्याला वाटायला लागला माझ्यासारखं पक्षीच नाही कुठं.
बर,
तिथं चुकीचं आहे. देतोय देणं म्हणजे का दहा रुपये देतो आणि पन्नास रुपये काढून घेतोय.
आता शेतकऱ्याला पण दोन एक हजार रुपये दिले पाहिजे.
काय ते सोयाबीन अजून पडू नाही.
बर
हा का त्याला काय काढी लावाय दोन हजार रुपये दिले म्हणजे झालं का त्याचं सर?
बर.
हा
राम मंदिर बांधलं की भाजपनं,
त्याने एकट्यानं बांधले का?
मग कोणी बांधलंय मग?
त्याने एकट्यानं बांधले का? हा स- सारं जग आहे त्या संग.
बर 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 बर
हा बर त्यानं काय केलं तर त्या ठाकरे साहेबांनी माहित आहे का?
बर.
हा आहे की होय,
शरद पवार माहित आहे? शरद पवारला अजित दादा सोडून जातात की या वयात सोडून जाणार?
ती येडा आहे ती अजित दादा येडा झाला. त्याला काहीतरी कुठे तर गोळी.